अमेरिकेनं केला इराणवर हल्ला. महाराष्ट्रात होणार शेतीमध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर. हे पोरा, हे बघ काय लिहिलं पेपरात. वावरात काय तर आईचं तंत्रज्ञान वापरणार आहेत म्हणे. बघ बरं जरा काय आहे. बघू काय म्हणताय. अहो अण्णा, ते I technology नाही, ते आहे AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. ती मदत करणार आहे आपल्याला शेतीमध्ये. थांबा, तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला पण. नुकतंच महाराष्ट्र सरकारनं मंजूर केलेलं आहे Maha Agri AI धोरण. याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता, जे अख्खं जग बदलू शकेल अशी जी टेक्नॉलॉजी आहे त्याचा शेतीमध्ये वापर करण्यात येणार आहे. याद्वारे शेतकऱ्यांना अचूक मार्गदर्शन, हवामानाचे अचूक सल्ले, त्याच पद्धतीने या डिजिटल डेटाचे आदान प्रदान आणि शेतकऱ्याचं उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यासाठी हा प्रयत्न आहे. तर ह्यासाठी चालू करण्यात येणार आहेत नवनवीन इन्क्युबेशन अँड इनोव्हेशन सेंटर, की ज्यामध्ये नवनवीन जे स्टार्टअप असतात त्यांना मार्गदर्शन, त्यांना फंडिंग या पद्धतीचं कार्य केलं जातं. यासाठी IITs, NITs या संस्थांची, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या चारही कृषी विद्यापीठांची मदत घेण्यात येणार आहे. तर ही सर्व योजना मी जी वाचलेली आहे, पूर्ण पॉलिसी वाचली, यासाठी तब्बल 500 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि याद्वारे आमच्यासारख्या तरुणांना स्टार्टअपसाठी खूप संधी मिळणार. तुम्हाला या योजनेविषयी काय वाटते मला नक्कीच कमेंट करून सांगा. अरे पोरा, पण तुला एवढं सगळं कसं काय माहिती रे? कारण मी फॉलो करतो the Kisan कॉलेजला.